नाही, संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या या ठिकाणी झालेली आहे, तिथे काय आहे की जमाव जमला होता. हत्या झाल्याच्या नंतर एकट्या मस्साजोग गावचे लोक नव्हते, त्या ठिकाणी तालुक्यातील सगळेच लोक, बहुतांश लोक जमले होते. त्याच्यात केज शहरातले लोक असतील, मागून दाखवा बरं का. तर अनेक लोकांना कायद्याच्या माहिती नसतात. कुणीतरी त्या ठिकाणी एक जणांनी मागणी केली की CID चौकशी झाली पाहिजे. वस्तुस्थिती अशी आहे की CIDकडे जर हा तपास गेला तर पुढची 5 वर्ष हा तपास सुद्धा नीटनाटका लागणार नाही. त्यासाठी ही जी केस आहे, ही केस SP साहेब अविनाश बारगळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली SIT नियुक्त करावी आणि ॲडिशनल SP Pandkar साहेब यांनी या घटनेचा तपास करावा आणि तपास करून लवकरात लवकर 90 दिवसामध्ये याचं चार्जशीट जे आहे ते दाखल करावं, अशा प्रकारची मागणी आम्ही इथं केली. CID चौकशीची मागणी लोकांनी केल्यामुळं CID चौकशीचे ऑर्डरसुद्धा आले. आम्ही त्यांना विनंती केली या ठिकाणी की हे CIDकडे वर्ग करू नका. पुढच्या 2 दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून आम्ही ती जी केस वर्ग करण्याची ऑर्डर झालेली आहे ती आम्ही स्टॉप करतो, थांबवतो आणि हे मी जे म्हणलो त्याप्रमाणे SP साहेबाच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करून याचा तपास व्हावा आणि लवकरात लवकर उज्ज्वल निकम साहेब, कारण तपास होण्याच्या पूर्वी, चार्जशीट दाखल होण्यापूर्वी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नियुक्ती व्हावी, अशा प्रकारची सुद्धा विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. काही तक्रारी इथल्या जनतेनं केल्या की जे वॉचमन आहे दलित समाजाचा आमचा बांधव, त्याचं म्हणणं असं आहे की बाबा माझी ॲट्रॉसिटी त्या दिवशी घेतली नाही शुक्रवारी, आणि जर ती ॲट्रॉसिटी घेतली असती तर मला वाटतं पुढचा बाका प्रसंग टळला असता. तो ती घेतली नाही तर आता महाजन साहेब या ठिकाणी तयार झाले, जर त्याचं तसं म्हणणं असेल तर त्याची आम्ही ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करून घेतो आणि ती दाखल करून घेऊन म्हणजे त्याच्यातले जे काही कलमं आहेत गंभीर स्वरूपाची, त्या कलमान्वये या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
काल एक्स्टॉर्शनची केस दाखल झाली आरोपींना ताब्यात घेण्यासंदर्भात.
नाही, त्या केसच्या संदर्भामध्ये जे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यावरती फारसं न बोलता जे काही त्याच्यामधली सत्यता आहे, असत्यता आहे ते पडताळून पोलीस त्या तपासामध्ये पुढे गेल्याशिवाय आत्ताच लगेच त्याला कन्क्लुजनला येणं बरं नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
धन्यवाद अण्णा.
लय वेळ लावताय तुम्ही, एवढ्या वेळात माझा उरकला असतो, मला जायचं.
हा.
ते माझा डेप्युटी इंजिनियर JE आहे, त्याचे वडील वारलेले आहेत. हे इथं माजलगाव तालुक्यात बादाडे म्हणून आहे. त्यांचे वडील वारले, तिकडे जायचं.
ठीक आहे,
हे आता सर 302 सुद्धा चेंज झाला का कलम?
नाही, त्याच्यात नंतर वाढलं ते. पण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की 103(1) हे नंतर कलम वाढवलेलं आहे. ते कोर्टाला पत्र FIR मध्ये येत नाही ते.
हा, नाही, आता पहिले 307चं 109 झालं ना?
हो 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 तर 103 झालं, 103 झालं.
तसं 302चं 103 एक झाला, 103 आणि एक कंसात म्हणजे
IPC BNS मध्ये गेला आता. ते मर्डरच आहे.
एकच.
हो,
हा, म्हणजे आता IPC बदलला, 103 झाला
IPC बदलला आता, हे BNS आला तिथे.
व 103.
आणि हे नंतर लावलंय ना, म्हणजे FIR झाल्यानंतर.
हे किरकोळ कलम आहेत बाकीचे, नाही का? नाही, आता हे जे क्रुएल पद्धतीने मारण्यात आलंय, अतिशय क्रुएल, तर त्याच्यात आणखी काही गुन्हा ऍड?
नाही नाही, ते तेवढंच राहतं, 302च.
आहे सर, पहिले सुरुवातीलाच घेतलेलं आहे आपलं.
हा,
सुरुवातीलाच घेतलेलं आहे. हो, हत्येसाठीच घेतलेलं आहे, हत्येसाठी.
निष्ठुरपणे अतिशय घाण काय मारलंय राव त्याला, आयो.
ते आपलं ज्यावेळेस पूर्ण दोषारोप पत्र होतं ना, जो फायनल जो आपला जो कोर्टाला आपलं जे काही म्हणणे असतं थोडक्यात, तर त्याच्यामध्ये हे सगळं ड्राफ्ट
नाही, पण हे एवढं एवढे पोर आहेत राव, हे काय एज काय आहे मुला? 21, 22, 23
हो,
या एज मध्ये काय एवढ्याशा कमी वयात कसं काय? वयच किती आहे मला सांगा ना.
25च्या आसपास.
23 वय आहे त्या प्रत्येक मुलाचं आणि बाकीचे पोरं त्याच्यापेक्षा कमी वयाचे. 23 वर्ष वय, 23 वर्ष वयाच्या पोराने हे उद्योग करून शरीराने काय आडदांड वगैरे आहेत का हे पोरं?
वरून सांगितले अण्णा त्यांना काय करायचं करा म्हणून, आम्ही आहेत म्हणून.
एखादाच असला तर.
हा,
आमचा बाप आहे म्हणते तर आम्हाला सोडवायला.
एवढं करून बी
पोलिसाचा पण सपोर्ट आहे साहेब सगळा.
अरे लय बघितलेत रे, लय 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 हाल बघितले, यांच्या
त्या दिवशी त्याचा गुन्हा दाखल झाला असता तर एवढा प्रकार नव्हता ना सुरुवात झाला असता.
टेबल जामीन साहेब बोलायले ते.
लय बेकारी होईल.
टेबल जामीन दिलेलं नाही, कोर्टामध्ये हजर केलं.
खलास झालं त्यांचे आयुष्य खलास झालं.
हवं तर कोर्टामध्ये व्हेरीफाय करा. फाईल आहे तिथं फाईल दाखवतो. लोकांचा गैरसमज आहे की आम्ही इथं टेबल जामीन दिला, आम्ही कोर्टामध्ये हजर केलं, फाईल पण आहे आपल्याकडं. कोर्टाने त्यांना जामीन दिला त्याच्यानंतर. आता सुप्रीम कोर्टाचे
हो, कोर्ट जामीन देणार ना, हे लोकांना नाही कळत.
नाही नाही, लोकांचं कसं होतं.
अरे बाबा पोराव, एक मिनिट ऐका. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या